नमस्कार मंडळी, Usha's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण टिफिनसाठी अगदी झटपट 15 ते 20 मिनिटात बनवता येईल अशी भिजवलेल्या हरभऱ्यापासून एकदम टेस्टी अशी सुकी भाजी पाहतोय. तर ह्या पद्धतीने बनवलेली भाजी मुलंच काय अगदी मोठेसुद्धा आठवड्यातून 2 ते 3 वेळा खायला मागतील. चला तर मग एकदम टेस्टी अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे 1 वाटी एवढे हरभरे. तर हरभरे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. वजनी प्रमाणात जर पाहिलं तर साधारण 200 ग्रॅम एवढे हरभरे आहेत. तर हरभरे आपण स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. साधारण 2 ग्लास एवढे इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर वरती झाकण ठेवून 8 ते 10 तासासाठी किंवा ओव्हरनाईटसुद्धा हे आपण भिजवून घेऊ शकता. रात्री भिजत ठेवले होते, सकाळी पाहिलं तर छान हरभरे हे भिजले गेलेत आणि हरभऱ्याचा आकार डबल झालेला आहे. तर हरभरे आपण थोडेसे बाजूला ठेवून देऊया आणि एक वाटण तयार करून घेऊ. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, एक मीडियम आकाराचा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर. आता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकदम मस्त असं हे वाटण तयार झालेलं आहे. तर हे वाटण आपण थोडंसं बाजूला ठेवून देऊया आणि त्यासोबतच आपल्याला काही खडे मसालेसुद्धा लागणार आहेत. इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, 2 लवंग, 4 ते 5 काळी मिरी, 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 तेजपत्ता टाकून घेतलेले आहेत. सर्व मसाले छान तेलावरती परतले की त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकायचा. त्यासोबतच 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकायच्यात. तर हिरवी मिरची आणि कांदा छान मऊ पडला की ह्यामध्ये आपण तयार करून घेतलेले जे वाटण आहे ते टाकून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती ह्या वाटणातला पाण्याचा जो अंश आहे तो कमी झाला पाहिजे असं आपल्याला हे परतून घ्यायचे. साधारण 2 मिनिट एवढा वेळ लागतो. आता इथे आपलं वाटण छान परतून झाल्यानंतर पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आता ही कोरडे मसाले जे आहेत ते सुद्धा आपल्याला या फोडणीबरोबर व्यवस्थित असे परतून घ्यायचे. ते मस्त असे आपले सर्व मसाले परतून झालेत. यामध्ये आपण भिजून घेतलेले हरभरे टाकून घ्यायचे आहेत. हरभरे टाकल्यानंतर 2 मिनिटासाठी ह्या मसाल्याबरोबर आपल्याला परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे आणि सुगंधसुद्धा छान सुटतो. आता इथे सर्व छान परतून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालूया. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हरभरे शिजण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी अधिक होऊ शकतं.
आता हे एकदा छान मिक्स केल्यानंतर वरती झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे. स्लो फ्लेमवरती 12 ते 15 मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण 15 मिनिट झालेले आहेत. आपण हरभरा शिजलाय का नाही ते चेक करून पाहूया. तर छान असा मऊसर हरभरा शिजला गेला आहे, म्हणजेच आपली भाजी तयार झालेली आहे. तर ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची, पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता भिजवलेल्या हरभऱ्यापासून एकदम टेस्टी अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांसोबत शेअर करा. Usha's kitchenला सबस्क्राईब करा आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटूया. धन्यवाद.